हॅलो फ्रेंड्स, सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज हा व्हिडिओ आहे तो ISKCON टेम्पलचा आहे. पंढरपूर येथे चंद्रभागेच्या नदीच्या जवळ एक ISKCON Temple आहे. तर हे आम्ही तिथे गेलेलो होतो ISKCON टेम्पलमध्ये. तर हे राधा कृष्ण हे असं खूप छान सजवलेलं आहे. आणि मी तिथे मला हवं तेवढा तसे व्हिडिओज घेतले आणि भिंतींवरती असे वेगवेगळ्या पोस्टर्स लावलेले होते. सुदामा का चरण रक्षा अरे, तर हे असे श्रीकृष्ण का मथुरा प्रवेश असे खूप छान छान पोस्टर्स त्यांनी पूर्ण एक मोठं हॉल आहे त्याच्या अप्पर साईडला वरती असे खूप पोस्टर्स लावलेले आणि खूप छान पेंटिंग्स होती ही, अप्रतिम आणि खूप छान वाटत होता. तर मी ते सगळे पोस्टर्स म्हणजे मॅक्स पोस्टर्स जे मी हे व्हिडिओमध्ये घेतले. हे आहे नौका विहार लीला. हा हे आहे राधाकृष्ण झुलन यात्रा. हे आहे बकासूर का उद्धार. तर श्रीकृष्णाच्या लहानपणीपासूनच्या ज्या काही महत्त्वाचे भाग होते, गोष्टी होत्या, त्या त्यांनी चित्रामधून प्रदर्शित केलेल्या. कालिका दमन लीला, धेनुकासुर का वध, ब्रह्म विमोहन लीला. हे कृष्णाचं लहान बालपण दिसत आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज. तर चित्रकला. हे असं दिसत होतं वरून. कुबेर पुत्र मणिग्रीव और हे काय दहीहंडी फोडताना श्रीकृष्ण.
कि श्री कृष्ण के मुख में ब्रह्मांड दर्शन. शकटासुर का वध. ना. हे हे एक मोठं पोस्टर होतं. हे नाही, पुढे पुढे आहेच आहे. हे मी टच करून बघितलं याचं, म्हणजे ॲक्च्युली भिंतीमध्ये त्यांनी फक्त असं पेंट नव्हतं केलेलं ते, तर त्याचं जे काही हे आहे, चढ-उतार आहेत पेंटिंगमधले, तर ते पेंटिंगचे चढ-उतार ते असं सिमेंटने फील करून नंतर रंग दिलेला होता. म्हणजे झाड आहे तर झाडाची फांदी अशी भरीव मंदिर हे म्हणजे ते फक्त ऑइल पेंट वगैरे असं नव्हतं, तर ते असं वेगळंच होतं की ज्याच्यामध्ये असं हे होतं. हां, ते कसं भरीव दिसून येते. आता हे माधवेंद्रपुरी को दूध देते हुए कृष्ण, तर त्यांची जी ही प्रतिमा आहे ती अशी भरीव दिसते. म्हणजे ते आधी सिमेंटनं ते असं हे केलेले, जसं आकार दिले आणि नंतर ते पेंट केले. रघुनाथ दास गोस्वामी से सड़ा चावल मांगते हुए चैतन्य महाप्रभु. पानी हाटी चिड़ा दही उत्सव. चैतन्य महाप्रभु जगन्नाथपुरी में. असे हे पोस्टर्स जर का कुणाला ह्याच्या पाठीमागच्या सर्व स्टोरीज माहीत असतील तर ते लगेच असं क्लिक होईल की अरे हां, ही स्टोरी आहे. झारखंड जंगल में हिंस्र श्वापदों के संकीर्तन. पंढरपूर में श्री रंगपुरी के साथ कृष्ण कथा.
<clears throat> चैतन्य महाप्रभू द्वारा बुद्धिगोष्ठ की छान छान आहे ते पेंटिंग्स खूप. हे मंदिर विठ्ठलाचं मंदिर नदीच्या एका साईडला आहे. मध्ये नदी आहे चंद्रभागा आणि त्याच्या पलीकडच्या साईडला हे ISKCON Temple आहे, जे 2-3 वर्षापूर्वी, 3 ते 4 वर्षापूर्वी बनवलेलं आहे आणि अजून पण त्याचं बांधकाम चालू आहे ते बनवायचं.
हॅलो, आतमध्ये मंदिरात.
चंद्रभागेचं पाणी लगेच अगदी जवळ लागतं, म्हणजे आपण विठ्ठलाच्या मंदिराच्या साईडने गेलो तर पाण्यासाठी थोडं चालावं लागतं किंवा ते थोडं लाँग डिस्टन्सवर आहे. पण ISKCON टेम्पलपासून चंद्रभागाचं जे पाणी आहे ते लगेच म्हणजे जवळच, म्हणजे काठालाच लागून पाणी नदी वाहते. ते आहे पुढच्या पुढे एक 5 मिनिटामध्ये ते तुम्हाला दिसेल. तर ह्याच्यामध्ये हे असं मूर्त्या होत्या लहान लहान, खूप छान. जगाई माझा युद्ध. ह्याच्यामध्ये रासनृत्य अतिशय सुंदर वाटत होते हे मूर्त्या, त्यांची सजावट. हे असं एका काचेच्या मोठ्या बॉक्समध्ये ते ठेवलेलं आहे.
आई इथंच थांबतात आता पाया पडून.
खूप लोक दर्शनासाठी, फिरण्यासाठी इकडे येतात. वारीच्या वेळेस तर पूर्ण ह्या साईडला पण खूप गर्दी असते.
पाया पडलं.
हे पाहिलं सार्वभौम भट्टाचार्य को. हे याच्यामध्ये नटखट कृष्ण आणि मक्खन वगैरे चोरल्यानंतर ज्याप्रमाणे आई असं रागवते तसं कृष्णाला बांधून ठेवलेलं असतंय. अशी याच्या पाठीमागे काहीतरी स्टोरी आहे. त्याच्यानंतर बाहेर येताना प्रसाद होता सर्वांसाठी.
काय? हो, द्या ना प्रसाद.
हे भात, डाळ भात हा प्रसाद आहे. आम्ही सगळ्यांनी हा प्रसाद घेतला, खाल्ला. त्याच्यानंतर आसपासचा परिसर आहे ते पाहण्यासाठी चाललो आम्ही. इथे पादुका दर्शन आहे.
काय बर, हा दर्शन करून येतो.
इकडे गौशाला आहे. उंबराचं झाड होतं आणि उंबर सगळे खाली पडलेले. तर इकडे हे पादुका आहे. श्री चैतन्य महाप्रभू. हे उंबराचं खूप मोठं झाड.
ऑर्डर केल्यानंतर राजू.
त्याच्यानंतर तुम्हाला असं खूप असे कमानी कमानी दिसतात लांबून, तर ते हे असे परिसर खूप मोठा आहे. मोस्टली ह्या इथे जाण्यासाठी टायमिंग आहे सकाळी आणि संध्याकाळचं इव्हिनिंगचं. आम्ही 11-12च्या दरम्यान गेलतो. ऊन लागतं, इव्हिनिंगचं टायमिंग जास्त छान सुटेबल आहे फिरण्यासाठी. तर इथे असं अजून एक छोटं मंदिर आहे. हे हा पूर्ण मोकळा परिसर आहे. लांबून एवढं छान, असं पण छान आहे आणि लांबून पण इतकं छान दिसायचं. खूप वर्षांपासून मला असं वाटायचं की चला कधी जातो आपण इस्कॉनला जायचं, ISKCON टेम्पलला जायचं. एक दिवस मी ISKCON टेम्पलला आले आणि मग मात्र हा तलाव जाऊन आलो टेम्पलला असं झालं. ही नदी आहे. सो बघितलं का, याच्या पायऱ्यांना अगदी चिटकूनच नदी दिसते आणि पाणी म्हणजे आंघोळ करण्यासाठी, हातपाय धुण्यासाठी, पूजेसाठी पाणी एकदम जवळच आहे. आणि पुढच्या साईडला विठ्ठलाच्या मंदिरापासून जर का तुम्ही पाणी पाहिलं तर ते ह्याच्यामध्ये खूप मासे दिसत आहेत छोटे छोटे. हां, तर हे पुढे विठ्ठलाच्या मंदिरापासून जर का पाणी पाहिलं तर ते खूप लांब आहे.
एक मिनिट हा, एक मिनिट. कितीला आहे?
थोडं चालावं लागतं किंवा तिथे पाणी जास्त नाही आहे. तर इथे ना होडी होती, वेळ असता जास्त तर होडीमधून थोडं प्रवास झाला असता खूप वर्षांनी. पण इथे खूप केअर घ्यायची, कारण इथे पूर्ण असा गाळा असतो, पाय घसरू शकतो असं पूर्ण, म्हणजे एक म्हणजे जायचंच नाही ह्या पायऱ्यांमधून खाली. ज्यांना पोहायला वगैरे येत नाही त्यांनी तर मोस्टली हा, कारण घसरण्याचे खूप चान्सेस असतात. So be careful always. आणि छोट्या मुलांचा झोका, श्रावणीने मस्त इथे 15-20 मिनिट, अर्धा तास तिथं सर्व लहान मुलांसोबत खेळण्याचा आनंद घेतला. घसरगुंडी, झोका, श्रावणीला मात्र हे ते सगळ्यात जास्त मजा आली <laughs> खेळण्यासाठी. असंही तिला खूप बागेत जायला आणि खेळायला खूप आवडतं गार्डनमध्ये. इथं काय आहे? गोसेवा. हां, तर हे वरती ब्रिज आहे, पूल आहे, तर वरून जाताना हे असं दिसतं. हे मध्ये आहे ती चंद्रभागा, पंढरपूरची चंद्रभागा नदी. आणि एका साईडला आहे पंढरपूर आणि दुसरीकडे दुसरं गाव लागतं. आणि पलीकडच्या साईडला आहे विठ्ठलाचं मंदिर आणि हे लांबून दिसते ते ISKCON Temple. तर असं हे आमचं ISKCON Temple दर्शन व्हिजिट झालं.
विठ्ठलाचं मंदिर इकडं ना?
माझं चॅनल subscribe करा. Thank you, bye. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.